हॅलो, नमस्ते. आमची सवारी जी आहे ते सकाळी सकाळी फिरण्यासाठी निघालेली आहे आणि आई पाठीमागं आहे, मी पण चालत आहे. आणि माझी जानू जी आहे ते बघा किती लांब गेलेली. तर आले बघा मी पण तिच्यासोबत. आणि आत्ता वाजले सकाळचे 5:45. खूप लवकर आम्ही जे आहेत आज चालायला आलो खूप दिवसानंतर. किती छान हिरवळ वातावरण आहे, बघितलं ना? ऊस लावलेला दिसतंय पलीकडं. गाडी आली आता. खूप लांब राहिले होते. पाठीमागं नको घेऊ आता. केसाला काहीच नाही. माझी जे आहे तर इकडं मस्त आंघोळ बिंघोळ झालेली आहे आणि आता इकडं माझी चालू आहे डब्याची तयारी आणि मिस्टरांसाठी मी डब्बा करून देत आहे. आत्ताच माझा जे आहे तर चहा झालेला आहे आणि माझे शिवण जे आहे तर आज माझ्यासोबत उठलेला आहे. काय झालं बलीकडे बघ, त्याला पुसतात काय? टावेल घे ना. पुसत नाही. माझं बाळ जे आहे आज लवकर उठलेला आहे आणि त्याला आता चहा करून ठेवलाय बरं का मी.
चंद्रकलाचं फुल.
तिला मी म्हणलं दूध घे, ती म्हणते मला दूध नको असं. आणि मिस्टरांना भाजी करून ठेवली आहे. तर मी चालल्यात आता माझ्या इकडे चपात्या बनवायचं, म्हणजे पोळी बनवायचं बेत जे आहे ते माझा चालू आहे. तुम्हाला दाखवते मी खाली भाजी करून. बाई काय खायली?
पाव.
या चहा प्यायला मग सर्वांना.
या चहा प्यायला मी तर सुरुवात केली.
सुरुवात केली?
तुम्ही पण करा आता सुरुवात.
तुम्ही पण करा आता सुरुवात. इकडं माझा चहा झालेला आहे बघ. तर मी सुकी भाजीमध्ये जे आहे तर टमाटरची भाजी बनवली. आंबट गोड खातात आमच्या इथे टमाटरची भाजी.
टमाट्याची नाही, टोमॅटो.
हो ना. आणि माझं बाळा मला सांगते तर बनवून ठेवली आणि आता चालू झालेले आहेत म्हणजे इकडं पराठे करायला.
पोळी.
हां, असं आहे आपलं आजचं रुटीन, तर तुम्ही पाहू शकता. आणि हे जे आहे ते मी बनवलेले नाहीत बरं का. काल तुम्हाला सांगते, इतका वैताग मिस्टरांना मी म्हणलं की आंबे घेऊन या. आम्ही काल काय केलं माहिती का, दुपारी आमरस केलता. मग त्यात जे आहे ते हे कामाला गेले, मग त्यांनी खाल्लंच नाही. त्यांना म्हणलं आंबे घेऊन या, कारण की मी त्याच्या अगोदरच जे आहे ते मॉलला गेलते तर भरपूर सामान घेऊन आलेले होते. घरामध्ये खाण्याचं पण आणलं होतं, फळं आणले होते, भाजीपाला आणला होता, मला जेवढं लागते तेवढं. मग मी मिस्टरांना एक फोन केला, म्हणलं तुम्ही पण येता येता घेऊन या काही. तर ते मला म्हणजे तू कुठे आहेस? मी म्हणलं आहे, मी पण बाहेर आले फिरायला. तर मग म्हणजे बरं जाऊ दे. मग त्यांनी काय केलं माहिती का, जेवढं हाय नाही तेवढं तिथं मला फोन लावला आणि नंतर गेले मॉललाच गेले आणि तिथून घेऊन आले जे त्यांना लागतंय ते. तर आंबे आणले, लेकरांना खायला आणलं. तर तिथंच जे आहे तर त्यांना पाव वगैरे जे काही सामान आणायचं असणार मग तिथूनच आणतात, असं ह्या दुकानावरून आणत नाहीत. पाव आणले ज्याला जे हे करून, म्हणजे मी जेवढे पैसे अगोदर घातले होते त्याच्यापेक्षा दुपटीने त्यांनी जे आहे ते रात्री घातले. मग त्याच्यात आमच्या दोघांची अशी भांडणं झाली की नाही लई खूप. मग मिस्टर म्हणले जाऊ दे, मी करतोय ना, टेन्शन नको घेऊ. म्हणलं असं करा आणि खा, याच्या पलीकडे मी तुम्हाला काहीच बोलणार नाही. तर मग त्यांचं जे आहे तर त्यांना हे जे पराठा आहे तो खूप आवडतो आणि मी तरी काही ट्राय केलेला नाही घरी. मग ते काय करतात माहिती का, तिथे गेले की ते काय करतात हेच घेऊन येतात पराठे त्यांना, असे शेकलेले असतात बरं का अर्धे. पण मी काय केलं रात्री ते जरा माझ्या हाताने तोडफोड झाली, मी ते जरा थोडंसं दुर्लक्ष केलं, कारण की मला पण वैताग आला, कारण की खूप असं होते की सामान म्हणजे आपलं साहित्य भरपूर दिसतंय पण आणायचं म्हणल्यास खूप सारे असे पैसे लागतात. आणि आता कसे सुट्ट्या आहेत त्यामुळे एवढं काही वाटत नाही, पण शाळा जर का सुरूच झाली तर इतका खर्च येतो दोन्ही मुलांच्या शाळेला खूपच, कारण की फी भरायची असती, त्यांच्या कपडे ते काय जे असेल ते आणायचं असते, खूप वैताग. आणि मग तसं आत्ता जर का आपण उडवलं, जरी आपल्यापाशी किती पण असू दे, आपण पुरतात का टायमाला असं असते. तर ते म्हणतात जाऊ दे मीच कमवणार आहे, तू नको लोड घेऊ. तर त्यांनी जे म्हणतात तर मी व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, तुम्हाला समजून जाईल की काय काय आणलेलं आहे काय काय नाही. मी ते बघून तर 5 मिनटं थोडंसं जे आहे तर दंगच बसलं. मला वाटलं थोडेसे मी हापूस आंबे सांगितले होते त्यांना, तर मला वाटलं ते घेऊन येते ते, तर त्यांनी ते न आणता भरपूर काही वस्तू असे घेऊन आलेले आहेत. तर असो चला, ते काही एकले खात नाहीत, पण माझं जे आहे तर रात्री जेवढा आहे तेवढा राग त्यांच्यावर निघून गेलेला आहे. <laughs> चला आता मी जे आहे अगोदर त्यांना मस्त पराठे शेकून देते, नाही तर पण आणखीन म्हणते तुझ्या रात्रीच्या ताणानं तुम्हाला पराठे शेकून दिलेले आहेत. आणि आपल्या घरी जे आहेत तर पाहुणे आहेत त्यामुळे जे आहे तर लागतात भरपूर अशा वस्तू, असं नाही की नाही म्हणून नाही, पण एक दिवस आड करून तसा खर्च म्हणल्यास सध्या तरी आपल्याला परवडत नाही. म्हणजे 2 मुलं आहेत आपल्याला पण सांभाळायचे आहेत किंवा आपला पण स्वतःचा इतका खर्च आहे की ते आपल्याला बघायचं आहे, त्यात आणखीन आपल्याला बाकीच्या गरजा असतात पूर्ण. चला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी अगोदर त्यांना मस्त पराठे भाजून देते आणि इकडे माझी मुलगी म्हणते thank you for watching म्हणून.
काय पिलू?
Thank you for watching.
Thank you for watching म्हण. बरं चला, मी अगोदर भाजून घेते.
तर इथं जे आहे ते बघा, त्यांनी ताक आणलेलं होतं, दूध आणलेली होती, ती जे आहे ते ताकाची बॉटल आहे आणि हे पनीर आणलं होतं भाजीसाठी. आणि इकडं मी जे सांगितलेले आहे त्यांनी ते आंबे पण आणलेले आहेत. फक्त मी त्यांना आंबे सांगितले होते, पण त्यांनी म्हणतात तर पार घरात आहे ते नको, आणि त्यांनी जे आहे ते घरात आहे ते पण आणलं आणि नाही ते पण आणलं. असं आहे माणसांना जर का आपण एखादी गोष्ट सांगितली तर ते त्यापेक्षा दुपटीनंच घेऊन येतात, पण कमी नाही. पण असं झालं होतं की आम्ही खाल्लं, मला असं वाटलं की आम्ही दुपारीच आमरस खाल्ला, मग त्यांच्यासाठी पण नको का, म्हणून मी फक्त त्यांना म्हणलं येता येता जे आहेत आपल्याला आंबे घेऊन या. आंबे आणले त्यांनी, आंब्यासाठी काहीच नाही, पण हे जेवढा बाकीचं साहित्य त्यांनी आणलेलं आहे ते मला जे आहे तो कुठंतरी त्यांचं नाही आवडलं. म्हणून आमचे जे आहे ते जरा वेळ खूप अशी चिडचिड झाली माझी, पण त्यांच्यावर थोडंसं रागवले. मग त्यांनी काय केलं, मला एक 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 जे त्यांनी जेवढं सामान आणलं होतं किंवा हे आणलं होतं, मटेरियल आणलं होतं, त्यांनी मला पूर्ण जे आहे तर एक एक काढू लागलं, मदत केली, धर म्हणले नको चिडचिड करू. ते इथं बघा आंबे खूप छान होते. मला आंबे बघून अजिबात काही वाटलं नाही बरं का. पण हे बाकीचे फळं बघा तुम्ही किती देता येते, मग ह्याला काही पैसे थोडे लागतात का ना. आपल्याला कसं असते, बायकांना ते पगार आणून दिले तर आपल्याला त्याच्यात महिनाभर घालायचा असतो, त्यामुळे आपल्याला माहिती आहे आपल्याला किती खर्च होतो काय ते. हे बघा त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आंबे जे आहेत ते आणलेले होते आणि हे आंबे मला खूप आवडतात बरं का, हापूस आंब्यापेक्षा जे आहेत ते. ह्याचं नाव काय आहे तर मला नाही माहिती, मिस्टरांना माहिती आहे. तर त्यांनी ते पण आणलेले आहेत आणि अंजीर पण आणलेले आहेत. अंजीर आपल्या शरीरासाठी पण खाल्लेले चांगले आहेत तर आणि मला खूप आवडतो अंजीर. तर मग त्यांनी जे आहे ते अंजीर आणले आणि एक काम केलं की त्यावर टरबूज दिलं मारून, म्हणजे ठेवून. तर टरबूज ठेवल्यामुळे ते अंजीर जे आहेत ते पूर्ण असे हे झालेले होते. आणि इकडं जे आहे ते नारळ पाणी आणलेलं आहे, कारण की नारळ पाणी उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी खूप छान असते, त्यामुळे जे आहे ते त्यांनी घेऊन आलेले आहेत. मग अर्धा तास गेला आमचं ते साहित्य म्हणजे सामान बघायला. मग त्यांनी तोपर्यंत मिस्टरांनी आंघोळ हे ते करून घेतली आणि त्यानंतर त्यांनीच मला अखेरीच्याला जे आहे तर सामान जे आहे ते मला पोत्यातून खाली काढून दिलं. मग मी पण म्हणलं जाऊ द्या, आणू द्या, आता आणले तर खरं, पैसे तर असे बी गेलेत. मग मी जे आहे तर त्यातलं एक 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 साहित्य जे आहे तर ते मला काढून देऊ लागले आणि मी जे आहे ते ठेवू लागले. मग इथं असं म्हणू लागला मुलगा की मला जे आहे ते नारळ पाणी दे. तर त्याला म्हणलं थांब, मी थोडंसं जे आहे ते तुला कापून देते. तर 2 नारळ पाणी आणलेले होते त्यांनी, आपल्या शरीरासाठी खूप छान असते म्हणून. पण मुलांसाठी काय पाहिजे आणि काय नाही त्यांना हे असं जाणूनच येत नाही. असो तर चला, पाहुण्याचे पण मुलं आहेत आणि आपले पण आहेत. उन्हाळा म्हणल्याच्या नंतर आमच्या इकडं खूप हेच हे असतं बघा, वैताग असतो. पण असो ते काय आणले तर. आणि इथं त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी आणि मुलासाठी जे आहेत अंडे आणलेले आहेत, कारण की आमच्या इथं जे आहे तर नॉनव्हेज हे कोणी खात नाही आहे, मिस्टर खातात पण बाकीचे आहेत तर कोणी खात नाहीत. पण त्यांनी त्यांना अंडे पण घेऊन आलेले होते. तर असं आहे आपलं आजचं. तर बघा मुलीचं चालू झालेलं आहे आंबा, तर तिला म्हणलं मी धुवून घे, असंच नको खाऊ. तर आणि हे जे आंबे आहेत तर ते पेटीतलेच आहेत, थोडेसे बाहेर बघा अंजीरचा काय हाल केलेला आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा पूर्ण त्यावर टरबूज मारा म्हणजे ठेवून दिलं आणि ते पूर्ण असे हे होऊन गेले ते, म्हणजे ते लगेच खायला लागते, नाही तर मग ते खराब होते. तर बघा आंबे खूप छान होते, मला तर खूप आवडले.
तर मुलांचं कसं चाललं आहे आता, ही मुलं जे आहेत तर खातात असं काही नाही. आणि आमरस पण करायचा आहे, कारण की उन्हाळा म्हणल्याच्यानंतर पाहुणे असतात आपल्या इकडं. तर आमच्या इकडं जे आहे तर आता सध्या पाहुणे आहेत, त्यामुळे बी आहे तर जरा थोडंसं चाललेलं आहे, हे आणायचं ते आणायचं. पण आणायचं म्हणजेच थोडं थोडं आणायला पाहिजे ना. तर मिस्टरांना इथं मी खूप आमचं जे आहे तर थोडंसं इथं हे झालेलं होतं. तर हे बघा अंजीरचं काय हाल करून ठेवले त्यांनी. आणि मला अंजीर खूप आवडतं, त्यामुळे ते म्हणत होते मी तुझ्यासाठीच आणले खाय. मग मी जे आहे ते एक मग त्यातलं त्यांनी दिलं, तर मग मी मला थांबा मी अगोदर जे आहे तर मस्त अगोदर हात धुवून येते, त्यानंतर खाते. तर त्यांचं चाललं होतं, तर मी चाललेले आहे आता हात धुईला. तर कोणाकोणाला अंजीर आवडते ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण असंच करता का की थोडंसं जर का सामान साहित्य सांगितलं तर तुम्ही पण असंच भरपूर घेऊन येता का, ते सध्या मला सांगा. तर इकडे मी देऊ लागले त्यांना, तर ते मला म्हणले नको तूच खाय म्हणून, कारण की ते म्हणले माझं पण हे नाही आहे, मला आवडत नाही. म्हणजे ते काय झालं तर माहिती आहे का, पूर्ण असं हे झालं, ते खाली दबल्या गेले ते पण खूप छान होते. तर चला आता इथे त्यांनी ते पराठ्याचे पॅकेट हे आणलेले आहेत.